आज बघूयात अंगारक संकष्टी चतुर्थी. 12 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजून 40 मिनिटाला अंगारक संकष्टी चतुर्थीची तिथी सुरू होईल. बुधवारी 13 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 6 वाजून 36 वाजता अंगारक संकष्टी चतुर्थी तिथी संपणार आहे. अंगारक संकष्टी चतुर्थी ही संकष्टी चतुर्थीची एक विशेष व महत्त्वाची तिथी आहे, कारण ती मंगळवारी येते. अंगारक हा शब्द अंगारक ग्रह म्हणजेच मंगळ ग्रह याच्याशी संबंधित आहे. प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी येते, पण जर ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणतात. ही तिथी दरवर्षी एक किंवा दोन वेळा येते. या दिवशी गणपतीची विशेष पूजा, व्रत आणि उपवास केल्यास सर्व विघ्नांचा नाश होतो. मंगळवार असल्याने मंगळ ग्रहाची कृपा मिळते आणि मंगळदोष, रक्तदोष, वादविवाद यापासून मुक्ती मिळते. संकट निवारण, दीर्घायुष्य आणि सुख शांतीसाठी ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. श्री गणेशाची कृपादृष्टी होईल. जीवनातील संकटे, अडथळे आणि ग्रहदोष दूर होण्यास मदत मिळेल. आरोग्य आणि समृद्धीचा लाभ होईल. सकाळी स्नान करून गणपतीला लाल फूल, दुर्वा, मोदक अर्पण करणे, उपवास करणे. संध्याकाळी चंद्रदर्शनानंतर गणपतीची कथा ऐकणे व आरती करणे. मंगळवार असल्याने गणपतीसोबत हनुमानाची पण पूजा केली जाते. या दिवशी व्रत केल्यास सर्व संकष्टी व्रताचे फळ मिळते. अंगारक संकष्टी चतुर्थी विशेषतः इच्छापूर्ती आणि संकटमोचनासाठी प्रसिद्ध आहे. वैयक्तिक, कौटुंबिक, आर्थिक अडचणी दूर होतात. विवाह अडथळे, रागीट स्वभाव, रक्तदोष यापासून मुक्ती मिळते. दीर्घायुष्य, आरोग्य आणि मानसिक शांतता मिळते. फक्त एक दिवस केले तर वर्षभराचे व्रताचे पुण्य मिळते. सर्व संकष्टी व्रताचे फळ एकाच दिवशी मिळते. गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र पठण करावे. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या खूप शुभेच्छा.